हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. तर मी Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्लॉग आहे मकर संक्रांतीचा. सकाळ सकाळी मकर संक्रांतीची धावपळ चालली आहे, स्वयंपाक वगैरे सगळं करायची. मी निरेहून कालच आले भोगीच्या दिवशी संक्रांतीसाठी फलटणला. सकाळी लवकर उठले होते, लवकर म्हणजे 6:30ला उठले होते. माझ्या आधी माझ्या सासूबाई मम्मी उठल्या होत्या, त्यांना बऱ्यापैकी तयारी करून ठेवली होती. बाकीचं पुढचं आता मी माझी आंघोळ आवरली आणि करायला सुरुवात केलेली आहे. इथं वाटण वगैरे त्यांना मला दिलं तर तेच सगळं भाजून वगैरे घ्यायचं होतं. त्यानंतर तळण तळायचं होतं. आज असतो पुरणपोळीचा स्वयंपाक. स्वयंपाक झाल्यानंतर ना आम्ही ठरवलं होतं ओवसायला जायचं, नाहीतर लास्ट म्हणजे गेल्या वर्षी आम्ही आधी ओवसून आलो होतो आणि मग स्वयंपाक आवरला होता. सकाळ सकाळी ओवसून आलो होतो जाऊन. पण यावेळेस म्हणलं आधी स्वयंपाक आवरावा, तोपर्यंत आद्या पण उठेल, आद्याचं पण खाऊ पिऊ आद्याला घातलं की मग टेन्शन नाही, ओवसून जरी उशीर झाला यायला तरीसुद्धा. मग असं ठरवलं होतं. मग सगळा स्वयंपाक फटाफट आवरायला घेतला. इथं बघा सगळं वाटण भाजून ठेवलेलं आहे. मम्मींना कणिक आधीच भिजवून ठेवली होती, कारण पोळ्यांना कणिक भिजवलेली जास्त भिजवली ना चांगल्या होतात पोळ्या, त्यामुळे. तर सगळा स्वयंपाक आवरतच होता. मग चहाची तलब झाली, सकाळी लवकर उठलो होतो त्यामुळे छान कडक चहा घेतला. म्हणजे आज उपवास असतो संक्रांतीचा, ओसून येईपर्यंत काही खायचं नसतं, त्यामुळे म्हणलं चहा घेऊयात, त्यामुळे भूक पण लागायची नाही. आणि आम्ही त्यासाठीच एक नाही गेल्या वर्षी किंवा अगोदर असं करायचो की ओसून आधी यायचो, कारण ओसून आल्यानंतर खाल्लं तरी चालतं, त्यामुळे. पण यावेळेस जरा लेट झाला. त्यानंतर मी छान असं आवरलं साधं सिम्पलच आणि खाली फोटोशूटसाठी गेले. मम्मींचं आवरायचं होतं, म्हणलं चला तोपर्यंत तरी फोटो काढून येऊयात. आद्या पण खाली आले होते आणि आद्याला मी माझ्या लक्षातच आलं नाही की यावर्षी पिवळा ड्रेस घालायचा नाही आहे. आणि निरेवरून येताना मी पिवळा ड्रेस घालून घालून म्हणजे घेऊन आले तिला संक्रांतीसाठी, त्यामुळे मला तो घालता आला नाही. मग आद्याला आज दिवसभर टी शर्ट आणि पॅन्टवरच ठेवलं होतं, तिला तो ड्रेस घातला नाही, उगाच कशाला माहीत असून घालायचं म्हणून नाही घातलं. आणि माझं मी असं सिम्पल आवरलं होतं. कसं वाटलं लुक ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे मंगळसूत्र मला ॲज अ कोलॅबरेशन म्हणून आलं होतं आणि ही साडी माझ्या मावसदिराच्या लग्नात मी घेतली होती. बऱ्याच जणांना मला विचारलं होतं ह्या साडीविषयी. तर फलटणमधील सारा या शॉपमधून ही मी घेतली होती साडी. आणि माझे ब्लाऊज मी कुठं शिवाय टाकते हे पण बऱ्याच जणी मला विचारतात.
तर लक्ष्मीनगर म्हणजे प्रियाताई म्हणून आहेत, प्रिया म्हेत्रे, त्यांच्याकडे मी ब्लाऊज शिवायला टाकते. आता माझे ब्लाऊज काही माझी बहीणसुद्धा शिवत आहे आणि आता वेगवेगळीकडे पण टाकते. आता वौसायला जायच्या आधी चुडा भरायचा होता माझ्या हातात. मग आम्ही राम मंदिराच्या तिथे चुडा भरणार आहे, खूप जणं बसल्या होत्या तिथेच. मग चुडा भरून घेतला आणि खूप भाजायची भीती वाटते बरं का. आता त्यांना प्रॅक्टिस असते, ते काय भाजत नाहीत, पण भाजायची खूप भीती वाटते. आणि तिथेच गजरा पण घेतला होता आणि इतके महाग आज गजरे होते, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर 20 रुपयाला एक गजरा होता. आणि मग असे गजरे घेतले आणि मला शेजारचे विचारत होते की का व्हिडिओ काढताय तुम्ही ह्यांचं. मग त्यांना सांगितलं माझं चॅनेल आहे. बऱ्याच जणी मला ओळखीच्यासुद्धा भेटल्या. बरेच लोक असे म्हणत होते मला पण व्हिडिओमध्ये घे. छान वाटतं भेटल्यानंतर ना. काही जण बोलायला येतात, काही जण बोलतसुद्धा नाहीत, लांबूनच गॉसिप करत असतात. तर अशा प्रकारे संक्रांतीचं पहिलं म्हणजे चुडा घालून घेतला आणि राम मंदिरामध्ये यावेळेस आम्हाला जायला उशीर झाला होता आणि भली मोठी लाईन लागली होती, तुम्हाला दिसेलच पुढे. आणि शेजारी पण ते काका ओळखीचेच होते, ते म्हणत होते व्हिडिओमध्ये घे म्हणजे मी पण तुझ्या यूट्यूब चॅनलवरती उद्या दिसेल म्हणून. तर चुडा वगैरे घातला आणि निघालो ओवसण्यासाठी. तर गाई दिसले मध्ये, गाईचं पण दर्शन घेतलं. भीती वाटत होती हात लावायची, म्हटलं मारते का काय. तर लांबपर्यंत लाईन होती जबरेश्वराच्या, म्हणजे भरपूर लांब लाईन होती. आता तुम्हाला सांगू तरी कसं, म्हटलं लाईनला उभं राहिलं तर वेळ लागेल, कारण आम्ही आद्याला घरी सोडून आलो होतो. म्हटलं कारण ते संक्रांती घ्यायच्या का तिला सांभाळायचं, परत तिला कंटाळा आला तर उचलून घ्यावं लागलं असतं, म्हणून तिला घरीच ठेवलं होतं. पण आम्हाला लवकर जायचं होतं, मग बाहेरूनच दर्शन म्हणजे ओवसण्याचं ठरवलं. मग असं बाहेरून मागच्या लाईनने गेलो, ओवसलं वगैरे तिकडं. आता आम्हाला इथून जायचं होतं माळजाईच्या मंदिरात, म्हणजे जवळजवळ 500 मीटर तरी चालायचं होतं. मग तसंच चालत चालत माळजाई देवीच्या मंदिरात गेलो आणि बिना चप्पल चालू होतो आम्ही, अजिबात चप्पल घातली नव्हती आणि ऊन तर एवढं पडलं होतं, त्यामुळे रस्ता भरपूर तापला होता. आणि तसंच भाजत भाजत पाय आम्ही माळजाईच्या मंदिरात गेलो. त्याच्या आधी हे आहे जबरेश्वराचं मंदिर, म्हणजे शंकराचं मंदिर, तिथे पण पाया पडलो. आणि फलटणमध्ये राम मंदिर आहे, भरपूर ठिकाणावरून बायका इथे आजूबाजूच्या गावातून वौसायला येतात, त्यामुळे रात्रीपर्यंत गर्दी असते इथे. त्यानंतर माळजाईवरती आलो. आता आम्ही दोघीच आलो होतो यावेळेस. गेल्या वर्षी मम्मींच्या मैत्रिणी वगैरे सगळे आम्ही ग्रुपनं आलो होतो, त्यामुळे व्हिडिओ वगैरे घ्यायला आम्हाला काय हे वाटलं नाही. आता यावेळेस मम्मी आणि मीच होतो. मग विडे इथंच घ्यायचं ठरवलं माळजाईच्या तिथे, जेणेकरून आजूबाजूच्या ज्या बायका आहेत त्यांना बोलून मग विडे घेता येतील. माझा आहे 25चा विडा, मम्मींचा आहे 5चा विडा. तर यावेळेसच मी त्या विड्यांचं वगैरे सगळं सामान खरेदी केलेलं आहे, त्यामुळे मला आता समजलं की काय काय लागतं म्हणून. आणि कालच आम्ही तयारी करून ठेवलेली, 25च्या विड्याचं वेगळं काढलेलं आणि 5च्या विड्यांचं वेगळं काढून ठेवलेलं, जेणेकरून विड्या घेताना आम्हाला काही गडबड होणार नाही आणि इझिली सगळं व्यवस्थित मॅनेज होईल म्हणून सगळं व्यवस्थित काढून घेतलं.
तर आता वाजलेले आहे 1:30. आम्ही आलेलो आहोत वौसून घरी आणि आता जेवण करायचंय. खूप भूक लागली. त्याआधी आद्याला झोपवणार आहे.
मी नाही.
तू कशाला कसे. आणि हा माझा आजचा लुक आणि हा विकीचा आजचा लुक दररोजच्या प्रमाणे.
काय करतो का?
आणि ते झोप लवकर, चल. आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे साड्या खरेदी करायला, ते पण तुम्हाला पुढे दाखवेलच.
त्यानंतर ना साडी वगैरे चेंज केली आणि जेवायला वाढायला घेतलं. आता साडी खूपच हेवी होती, दिवसभर काय कॅरी होणार नव्हती, त्यामुळे चेंज केली. आणि बाकीचं जे कुंकू वगैरे असतं ते काय लवकर पुसायचं नसतं, डोक्यातलं तर नसतंच धुवायचं. मग ते आहे असं सगळं ठेवलं, मेकअप पण तसाच ठेवला आणि जेवायला वाढायला घेतले, कारण खूप भूक लागली होती प्रचंड म्हणजे प्रचंड. आणि त्यात आमटीचा वास खूप येत होता. सगळेच जेवायचे राहिले होते. आद्या पण झोपत नव्हती, म्हणलं आद्याला पण खाऊ घालून घ्यावं. मग तिला दूध पोळी चुरली, तिला दूध पोळी भरपूर आवडते. त्यानंतर आम्हाला बाहेर थोडंसं साड्यांची शॉपिंग करायला पण जायचं होतं. आता हळदी कुंकू आता कधी करणार आमचं फिक्स नव्हतं, कारण मी तर लगेचच आज जाणार होते संक्रांतीच्या दिवशीच, पण नंतर माझं ठरलं की उद्या जायचं. पण हळदी कुंकाचं काही फिक्स नव्हतं आणि वाण पण आणायचे होते, वाण पण आणले नव्हते, ते आणायला बाहेर जायचं होतं. तर भरपूर कामे होती. मग आम्ही ठरवलं की हळदी कुंकू न करता जसे घरी येतील तसं तसं देऊन टाकायचं वाण, आणि मग असंच ठरवलं होतं. मग वाण घेऊन यायचे होते. तर तूप टाकलं सगळ्या पोळ्यांवरती, तूप गरम केलं आणि छान ताटे वाढून घेतली व्यवस्थित. मला पोळी ना आमटीसोबतच खायला आवडते, गुळवणीसोबत नाही, मग म्हणून मी फक्त आमटीच घेतली होती. इथं आद्यासाठी दूध पोळी चुरली होती. त्यानंतर ना फ्रेश वगैरे झाले. आता बघा केसातलं भांगातलं कुंकू आहे असंच आहे. फ्रेश वगैरे झाले, आम्हाला जायचं होतं शॉपिंगला. आणि ही बोरे मी सकाळपासून खाते, मला इतकी आवडतात ना, म्हणजे सकाळपासून जेव्हापासून आणलेत ना तेव्हापासून मी खाते. माझ्या बहिणीचं लग्न ठरलेलं आहे, जे की फेब्रुवारीमध्ये आहे, 16 फेब्रुवारी. त्याच्याच लग्नाची तयारी म्हणजे थोडीफार पोशाख वगैरे घ्यायचे होते, मग तेच घेण्यासाठी इकडे दुकानात आलो होतो. त्यानंतर थोड्याफार साड्या पण घ्यायच्या होत्या, ते पण घेण्यासाठी आलो होतो. प्लस माझ्या मामाची वास्तुशांती आहे घराची, तिथे पण त्यांना पोशाखावरती साडी न्यायची होती. त्या सगळ्या साड्या बघत होतो. आणि जास्त साड्या बघितल्या ना खूप म्हणजे खूप कन्फ्युजन होतं, कोणतं घेऊन कोणतं नाही. माझं पण तसंच झालं, इतक्या साड्या बघून कुठलं घेऊन कुठलं नाही तेच समजत नव्हतं. त्यानंतर ना आम्ही गेलो बाजारात, वाण घ्यायचं होतं संक्रांतीचं, मग ते खरेदी केलं. थोडीफार ज्वेलरी काय सेफ्टी पिना ते सगळं किरकोळ सामान घ्यायचं होतं. आणि पाणीपुरीची क्रेविंग झाली, मग पाणीपुरी खाऊन आलो येता येता. आणि काल बघा माझ्या अर्धवटच मेहंदी राहिलेली काढायची, काही कारणास्तव मग आज ती पूर्ण केली. संक्रांत तर झाली, पण आता मेहंदी अर्धवट हातावर कशी ठेवायची म्हणून आता इकडच्या हातावर पण अर्धवट राहिलेली आहे, पण ती काय मला ह्या हाताने काढता येत नव्हती, मग ती तर राहिली, पण एका हातावली पूर्ण केली मी. त्यानंतर जे विडे घेतले होते ते सामान सगळं एकत्र झालं होतं, मम्मी ते सेपरेट काढून ठेवत होत्या. आज काय स्वयंपाक नव्हता, म्हणजे सकाळचा स्वयंपाक शिल्लक होता, फक्त भात लावायचा होता. भाताचा कुकर लावला, मग बॅग भरायला घेतली. आज जायचं तर कॅन्सल केलं, उद्या जायचं होतं. म्हणलं बॅग भरून ठेवावी व्यवस्थित, कारण सगळं अस्ताव्यस्त झालं होतं सगळीकडे.
सगळीकडे पसरलं होतं आणि कंटाळा येतो बॅग भरायचा खरं तर म्हणजे. आणि परत तिथं गेल्यानंतर ना बॅगेतलं सगळं सामान व्यवस्थित काढून लावायचं तर भरपूर कंटाळा येतो. मी ज्वेलरी आणली होती संक्रांतीसाठीची, ती होती, कपडे होती. काय आता आज काही काही जणांना संक्रांत झाली की संध्याकाळी लगेच हळदी कुंकू करतात. आमच्या शेजारी पण हळदी कुंकू होतं, मग तिथून वाण भेटले होते, ते सगळं भरायचं होतं. आम्ही जे वाण आणले होते ते निरेला न्यायचे होते, कारण निरेला विकीची मावशी किंवा माझ्या मम्मी वगैरे त्यांना वाण घेऊन जायचे होते. आणलेले पोशाख, साडी ते सगळं घेऊन जायचं होतं. भरपूर सामान होतं, काय राहू नये मग तेच बघत होते. एक साडी मम्मींना ठेवायची होती, मग त्याचा ब्लाऊज आणि परकर मी माझा मी घेऊन जात होते. आणि माझं लक्ष नसताना आद्याने बघा एक टिकल्याचं अख्खं पॉकेट मोकळं केलं आणि सगळं स्वतःच्या तोंडाला लावून घेतलं होतं. बऱ्याचदा मी ब्रश आणायचं खरंच विसरते, यावेळेस पण तसंच झालं. नेहमी सगळं घेते आणि ब्रशच आणायचं विसरते आणि खूप पचका होतो. दरवेळी नवीन नवीन ब्रश घ्यावा लागतात आणि चार्जर एक महत्त्वाचा असतो आणि मोबाईल माझ्या लक्षातच राहत नाही मी कुठं ठेवते ते. भरपूर मी विसरभोळी झालेली आहे. आणि हेच असंच, आणि कपडे जा ने इकडं ने तिकडं ने, सारखं ये जा करावं लागतं. आणि दरवेळेस माझ्यासोबत काय होतं माहिती आहे का, फलटणला निरेहून फलटणला यायचं म्हणलं ना मी आळस करते, पण फलटणमध्ये आलं की जाऊच वाटत नाही, कारण एवढं मोठं आपलं फलटण आहे, फलटणमध्ये एवढी दुकानं असतात आणि शेजारी पाजारी माझ्या फ्रेंड्स झालेले आहेत, ओळखीचे झालेत, त्यामुळे फलटणवरून माघारी काही येऊ वाटत नाही. आणि जाताना मात्र पहिला कंटाळा येतो. असंच नेहमी माहेरी जायची ना तेव्हा पण माझ्यासोबत तसंच व्हायचं. आणि आद्याने यातली लिपस्टिक काढली होती, ती पण लिपस्टिक ठेवून देत होती. सगळं व्यवस्थित आहे का क्रॉस चेक करायला लागतं परत, कारण लक्षात राहत नाही काय काय नेलं आणि काय काय आणलं आहे. ते सगळं व्यवस्थित भरून ठेवलं. आणि यावेळेस ना आद्याला मी चुकून पिवळा ड्रेस आणला. मला खूप कसतरी वाटत होता, आपण एवढा छान मेकअप करायचा, नटायचं आणि आद्यालाच तिचा ड्रेस घालायला भेटला नाही. तरी मला अजून खरेदी वगैरे करायची होती, ते काही जमलं नाही माझ्या बहिणीच्या लग्नासाठीची, माझ्यासाठीची. ते आता नेक्स्ट टाईम बघू मी कधी येते तेव्हा करावी लागणार आहे, कारण मला प्रीप्लॅन करून यावं लागेल की मला काय काय घ्यायचं आहे नक्की, कोणत्या कलरचं घ्यायचं आहे ते सगळं व्यवस्थित. आणि ते पण तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. आता लाँग व्हिडिओमध्ये मध्ये 2 दिवस गॅप पडला, कारण बरेच दिवस पडला असेल मला असं वाटतं 3-4 दिवस, कारण मी तेच बहिणीच्या लग्नाची धावपळ वगैरे चालली होती, बाहेर बस्ता वगैरे बांधायला गेलो होतो, त्याच्यामुळे भरपूर गॅप पडलेला आहे. पण खरंच मी ट्राय करते मनापासून की रोजच्या रोज ब्लॉग बनवायचा आणि मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल रोजच्या रोज सगळं काय असेल नसेल ते. आणि हे शेवयाचे पॉकेटसुद्धा आम्हाला याच्यावरच भेटलेले आहेत, वाण म्हणून भेटलेले आहेत हळदी कुंकाला आत्ता. तर ते मी मम्मींना म्हणत होते की नेऊ का नको किंवा इथेच ठेवू म्हणून. आता ह्या ड्रेसवरची ओढणी पण <laughs> तशीच टाकली, कारण उद्या आता मी कपडे वगैरे काहीच धुणार नाही, तशीच भरणार बॅगेत आणि निघणार.